पिंपरी चिंचवड कलाकार संघ यांचा हा सतरावा वर्धापन दिन आणि त्या निमित्ताने सालवाप्रमाणे हा कार्यक्रम मोठ्या उत्सवामध्ये साजरा होत असतो. आणि या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी नव्हतं, त्याच्या मागच्या वर्षी आणि या वर्षी मला या ठिकाणी आमंत्रित केलं त्याबद्दल आमचे उल्फे दादा यांचं फार फार आभारी आहे. एकदा उल्फे दादांसाठी जोरात टाळ्या वाजवा. फक्त सीझनलाच काय होतात काय माहिती कोणाला घेऊन जातात. काय जास्त वेळ नाही घेता माझं फेमस गाणं ते सादर करतो. या
अगं आपल्या प्रेमाचं करीन मी संरक्षण, तुझ्या परिवाराला देणार नाही मी कसलं टेन्शन. मग जर का दिली असेल तुला तुझ्या घरच्यांनी परमिशन, तर चल मग खेळू आपण दोघ आपल्या प्रेमाचं इलेक्शन. हे मला भरलं तुझं वार ग, मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग. मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, एका मतासाठी माझं काळीज तुटतंय.
माझ्या वस्ताद आनंदजी शिंदे यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करून
हे मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग. मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग. मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, एका मतासाठी माझं काळीज तुटतंय.
या गाण्याचं या गाण्यामध्ये ज्यांनी बँजो वाजवला, फक्त हेच गाणं नाही तर महाराष्ट्रामध्ये आपल्या पुण्यातून जेवढे गाणे हिट झाले त्या गाण्यामध्ये ज्यांचा बँजो असतो ते माझे मोठे बंधू अविनाश दादा लांडगे यांच्या वतीनं प्रेमाची भेट आलेली आहे. आणि त्यांचंही म्हणणं आहे काय,
मला भरला तुझा बार ग, मी तुझा उमेदवार ग. मला भरला तुझा बार ग, मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, एका मतासाठी माझं काळीज तुटतंय.
आणि या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय उल्फे दादा यांच्या वतीनं या गीतासाठी पाचशे रुपये आलेले आहेत. एकदा त्यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. अरे वाजवा.
हे मला भरलं तुझं बार ग, मी तुझा उमेदवार ग. तुझा बार ग, मी तुझा उमेदवार ग. मला भरलं तुझं बार ग, मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, एका मतासाठी माझं काळीज तुटतंय.
जवा बघतीस तू माझ्याकडे,
जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. तू आवाज देता मी राहीना दक्ष ग, तू आवाज देता मी राहीना दक्ष ग. अगं तू आवाज देता मी राहीना दक्ष ग, मग तुझ्यावरी लक्ष फक्त हाच माझा पक्ष ग. मी दमलो माग लागून रात रात काढली जागून, मी दमलो माग लागून रात रात काढली जागून. तू दिसली नाही की मनात या भीतीचं वार सुटतय, तू दिसली नाही की मनात या भीतीचं वार सुटतय.
अहो थंडीच्या रात्री गोधडीची आठवण झाली आणि ह्या काळ्या महिन्याला बघून मला माझ्या पोटाची आठवण झाली. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं,
तुझ्या बोलण्याला आता मी मानले, मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या बोलण्याला आता मी मानलं. शेजारची ही काळी मैना लागली बोलायला, जावा लागली बोलायला.
जावा नवीन पोपट हा, जावा नवीन पोपट हा, लागला मिठू मिठू बोलायला.
काय सांगू तुला या दोघांची गोष्ट, अनुभव खाती कळाली स्पष्ट. काय सांगू तुला या दोघांची गोष्ट, गोष्ट इथाची काळाली स्पष्ट. पाहून मोका मैनीचा झोका, पाहून मोका मैनीचा झोका, लागतोय झुलायला, बाबा लागतोय झुलायला.
हजावाना देन पोपट हा. अच्छा, सुरेश उल्फे दादा यांच्या वतीने या बाळासाठी पाचशे रुपये आले. अच्छा, कोल्हापूरवरून आले. अच्छा, माझं गाणं ऐका, पैसे तिकडे, मग मला कोण? हा,
आज सांगू का तुला मी काय आहे माझ्या मनात, आज सांगू का तुला मी काय आहे माझ्या मनात. लव करावं वाटतंय ग, लव करावं वाटतंय ग, आता म्हातारपणात. लव करावं वाटतंय ग, आता म्हातारपणात. लव करावं वाटतंय ग, आता म्हातारपणात. हे सांगू का तुला मी काय आहे माझ्या मनात, सांगू का तुला मी काय आहे माझ्या मनात. लव करावं वाटतंय ग, लव करावं वाटतंय ग, आता म्हातारपणात. लव करावं वाटतंय ग, आता म्हातारपणात. लव करावं वाटतंय ग, आता म्हातारपणात. आग बघून तुला ग करंट सुटलाय बॉडीत, हे बघून तुला ग करंट सुटलाय बॉडीत. हनलय भारी दिसायला लागली तू आज ब्लॅक साडीत, लय भारी दिसायला लागली तू आज ब्लॅक साडीत. आग लय भारी दिसायला लागली तू आज ब्लॅक साडीत, हे लय भारी दिसायला लागली तू आज ब्लॅक साडीत. आग लय भारी दिसायला लागली तू आज ब्लॅक साडीत. आग लय भारी दिसायला लागली तू आज ब्लॅक साडीत. धन्यवाद.
धन्यवाद.